मला वाटलेलं काम एकदम फास्ट होईल, पण फार वेळ लागला मला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज ना मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे किचन ऑर्गनायझेशन. तर ते तर तुम्ही बघितलंच, म्हणजे थंबनेलवरनं तुम्हाला video काय असणार आहे वगैरे ते लक्षात आलंच असेल. पण त्याच्या आधी ॲक्च्युली पाडव्याचा गुढीपाडव्याचा जो video मी पोस्ट केला होता तर त्याच्यावरती सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल खूप thank you. आणि त्या व्हिडिओमध्ये एक मजा झालेली, तर तुम्ही अजूनपर्यंत तो video पाहिला नसेल तर नक्की चेकआउट करा. त्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली मी बनवले होते डाळवडे आणि डाळवडे जेवताना ताटामध्ये वाढायचेच विसरून गेले, मी टोटली विसरले. पण मग खूप जणांनी ह्या सुद्धा कमेंट केलेल्या की बरं झालं तू ताटामध्ये ते वाढले नाहीस, कारण की नैवेद्याच्या ताटामध्ये आपण कांदा लसूण वाढत नाही. तर एका दृष्टीने ते बरंच झालं, <laughs> मला असं वाटलं बरं झालं म्हणजे विसरले ते. आणि मग त्याच्यानंतर जेवताना एकदम जेवण मध्यावरती आलं आमचं, तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की अरे वडे कुठे आहेत ताटामध्ये. सो अशी ती मजा झाली. पण येस, त्याच्याचबद्दल तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान अशा कमेंट्स केल्या, त्याबद्दल खूप thank you. आणि आजचा video मी थोडासा लेट चालू केलेला आहे, आता दुपार झालेली आहे आणि मला ना थोडंसं ऑर्गनायझेशनचं करायचं होतं, म्हणजे फार नाही ॲक्च्युली, पण काही काही गोष्टी ज्या आपल्याला असं वाटतं ना की थोड्या चेंज करत राहिल्या पाहिजेत, जेणेकरून थोडंसं क्लीनर लुक येतो किचनमध्ये. तर तसंच इथे जर का तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्या ज्या माझ्या बरण्या आहेत, तर इथे चणा डाळ आहे, नंतर रवा ठेवलेला आहे इथे वरती, तर सगळ्या गोष्टी, नाचणीचं पीठ, अशा जनरल सगळ्या गोष्टी ज्या आपल्या डे टू डे लाईफमध्ये लागतात तर त्या ठेवलेल्या आहेत. आणि त्याशिवाय काही काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं की हे कॅनमध्ये टोमॅटो वगैरे ठेवलेत, तर ते पण असेच कसे पण ठेवलेत. सो मला हे दिसायला अजिबात चांगलं वाटत नाही आहे गेले काही दिवसांपासून, असं सारखं म्हणतात आपल्याला डोळ्यात खुपतात काही गोष्टी, तर तसं झालंय मला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की एक मिनटं ट्रायपॉड ठेवते खाली. ह्या ज्या सगळ्या बरण्या आहेत ना तर त्या चहाच्या बरण्या आहेत. तर जेव्हा मी दहा वर्षांपूर्वी आम्ही इथे आलेलो होतो, मला सगळं घर सेट करायचं होतं, कारण की चेतन तेव्हा बॅचलर होते लग्नाच्या आधी, तर ते सगळ्या म्हणजे बॅचलर मुलं कसे राहतात तसे राहायचे रूममेट सोबत वगैरे. तर चेतनचं असं घर वगैरे काही सेट नव्हतं आणि आमचं लग्न होईस तोपर्यंत चेतन दुसरे म्हणजे रूममेट सोबतच राहायचे आणि त्या रूममेटचं सगळं साहित्य वगैरे होतं. चेतनकडे फक्त एक कप, एक ताट, एक वाटी, एक चमचा अशा टाईपमध्ये सगळं होतं. सो जेव्हा मी इथे आले तेव्हा आमच्या घरामध्ये ॲब्सोल्युटली काहीही गोष्टी नव्हत्या, आम्ही सगळं शून्यातून स्टार्ट केलं आणि तर ती तर गोष्ट डिफरंटच आहे, ती मी कधीतरी शेअर करेन परत तुमच्यासोबत. तर सांगायचा मुद्दा हा की सगळ्या ज्या घरातल्या गोष्टी आहेत या दर महिन्याला थोड्या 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 अशा आम्ही घेतलेल्या आहेत, कारण की सुरुवातीलाच एकदम सगळ्या गोष्टी विकत घेणं पॉसिबल नाही आहे. पण त्यामुळे मग असं अचानक खर्च वगैरे करणं आम्हाला पॉसिबलच नव्हतं. तर म्हणून मग मी काय केलं की चहाच्या बरण्या साठवायला सुरुवात केली. भारतामधली आपली सवय, सगळ्या भारतीय स्त्रियांना ही सवय असतेच आणि which is a good thing. तर त्यामुळं मग मी अशा ह्या चहाच्या ह्या सोसायटी टीच्या आहेत बरण्या आणि त्या मी साठवल्या आणि त्याच मी आत्तापर्यंत यूज करत होते. चांगल्याच आहेत एकदम. तर म्हटलं कशाला चेंज करा. पण आता माझ्या लक्षात काय आलं की ह्याचा जो साईज आहे ना तो मोठा आहे आणि ह्याच्यामध्ये मी ज्या गोष्टी भरून ठेवते त्या अर्ध्याच भरल्या जातात. सो मी असा विचार केला की एकसारख्या दिसणाऱ्या जरा छान बरण्या घेते आता आणि त्याच्यामध्ये सगळं साहित्य छान मांडते. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. ॲमेझॉनवरनं मी नवीन बरण्या वगैरे कशा ऑर्डर केल्यात, म्हणजे कशा आहेत त्या बरण्या, तर ते शेअर करते तुमच्यासोबत. पण ना जुन्या किती गोष्टी असतात ना की ज्या आपल्याला अशा डोळ्यासमोर येतात जेव्हा आपण असे काही चेंजेस करतो किंवा घरामध्ये काही बदल करतो, तर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपला काहीतरी असं एक इमोशनल अटॅचमेंट असते. तर तसंच मी म्हणेन प्रत्येकाला असते आणि मलाच असते असं नाही, प्रत्येकाला असते, कारण की मेहनतीतनं आपण ह्या सगळ्या गोष्टी उभ्या केलेल्या असतात. आणि मी काय त्याला अपवाद नाही, म्हणजे आम्ही दोघं सुद्धा त्याला काही अपवाद नाही. जसं काळ पुढे जातो, परिस्थिती बदलत जाते आणि तुम्ही असे छान छान चेंजेस करू शकता. Anyways, I go and get the bottles and I show you. तर असा हा बॉक्स आहे. सध्या बॉक्समध्ये काही वाट म्हणजे नाही आहेत बरण्या, तर ते पण शेअर करते तुमच्याबरोबर. पण हा असा बॉक्स आहे, ॲमेझॉनवरनं मी ऑर्डर केला आहे. बारा पीसचा सेट आहे आणि त्याचबरोबर free मिळालेला आहे स्पून सेट, चॉकबोर्ड लेबल्स आणि मार्कर मिळालेला आहे. तर आता ह्याच्यामधल्या सगळ्या पिशव्याच आहेत ॲक्च्युली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे आहे ते हंड्रेड पर्सेंट लीक प्रूफ आहे, एअर टाईट तर आहे, ते तर खूप महत्त्वाचं आहे. आणि डिशवॉशर सेफ आहे, कारण की ते भांडी आम्ही डिशवॉशरमध्ये धुतो मोस्टली, आणि कधी कधी हाताने पण धुवून टाकते असं नाही, पण तरी मोस्टली डिशवॉशर. मायक्रोवेव्ह सेफ आहे, मायक्रोवेव्हमध्ये पण यूज करू शकतो, फ्रीजमध्ये पण यूज करू शकतो. बी पी ए free आहे, कधी पण प्लास्टिकच्या भांडी वगैरे आपण जेव्हा घेतो तेव्हा बी पी ए free असणं खूप इम्पॉर्टंट आहे. इझिली स्टॅकेबल, म्हणजे एकावर एक तुम्ही आरामात ठेवू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. मला तरी काय एकावर एक ठेवायचं नाही आहे, पण एकसारख्या अशा ओळीनी मांडायचा माझा प्लॅन आहे. सो सगळी ही आता पिठं वगैरे आहेत ती मी ट्रान्सफर करणार आहे. आज हे सगळं ऑर्गनाईज करायचा माझा प्लॅन होता. सो काल रात्री जेव्हा मी डिशवॉशर लावलं होतं तर त्यावेळेस हे सगळे जे डबे आहेत ते मी धुवून काढलेले आहेत. मी म्हणलं की आजच धुतले तर लगेच वाळणार नाहीत आणि जेव्हा आपल्याला हे सगळं सामान भरायचं आहे तेव्हा व्यवस्थित हे डबे सगळे वाळलेले असले पाहिजेत. सो इथे हे सगळे डबे मी धुतलेले आहेत, तरी थोडंसं वरतून पाणी आहे ते मी पुसून टाकेन. पण काल मी मुद्दामून सगळे डबे धुवून घेतले, म्हणलं आज वाळलेले असतील, पण नेमके वाळलेले नाही आहे डिशवॉशर मधले. आता परत थोडेसे हे मी पुसून इथे थोड्या वेळ उन्हात ठेवते. आणि आता ऑलरेडी जे माझ्याकडे चहाचे डबे आहेत तर ते मी काय फेकणार नाही, ते मी पॅन्ट्रीमध्ये ठेवेन. पॅन्ट्रीमध्ये काही ना काही गोष्टी काढून ठेवायला वगैरे उपयोगी पडतीलच, नाही असं नाही. सध्या काय होते, मी पॅन्ट्रीमध्ये सगळ्या म्हणजे पिशव्यांमध्येच ठेवते, ज्या पिशव्यांमध्ये येतात गोष्टी तर त्याच पिशव्यांमध्ये ठेवते, थोडं थोडं साहित्य काढते. पण आता मी ते पण साहित्य डब्यांमध्ये छान भरून ठेवेन. मी जेव्हा चॅनल स्टार्ट केलेलं तर त्यावेळेस ना I think पहिल्या दहामध्येच तो video असेल माझं नवीन किचन आणि किचन ऑर्गनायझेशन. तर त्यावेळेस मी ते मसाल्याचे माझे इथे जे डब्बे आहेत छोटे तर ते सगळे ऑर्गनाईज केले होते, त्याच्यावरती नावं वगैरे टाकली होती आणि छान असं दिसत होतं ते. तर ते तर तेव्हाच केलेलं मसाल्याच्या डब्यांचं, पण मोठ्या डब्यांचं राहिलं होतं ते आता करून घेते कंप्लीट. इथे सगळे डब्बे आता वाळत घातलेत मी आणि लगेच वाळून जातील कारण की ऊन पडलंय. इथे सगळी झाकणं आणि इकडे डब्बे असं, कारण की वाळलंच नव्हतं डब्बे, तर म्हटलं थोडा वेळ आता उन्हामध्ये असे ठेवले की लवकर वाळतील. जास्त नाही, अर्धा एक तासामध्ये ना वाळतील डब्बे. बापरे, डोळ्याला त्रास होतो ना असं उन्हात गेल्यावरती, तसं झालं मला एकदम सावलीतून असं उन्हात गेल्यावरती कसं होतं तसं. खूप जणांनी मला अजून एक प्रश्न विचारलेला पाडव्याच्या जो video होता त्याच्यात, कारण की मी बरंचसं जे जेवण आहे ते इन्स्टापॉटमध्ये केलेलं आणि राईस कुकर, इलेक्ट्रिक राईस कुकरमध्ये केलं होतं, भाजी आणि भात. तर बऱ्याच जणांनी विचारलेलं तू ते वॉश कसं करतेस वगैरे, तर I think इन्स्टापॉटचा माझा video त्यांनी पाहिला नसेल, तसं तर मी बरेचदा व्हिडिओजमध्ये वगैरे शेअर करते. तर ह्याच्यामध्ये ना असं हे स्टीलचं भांडं आहे, हे स्टेनलेस स्टीलचं भांडं आहे. तर हे तुम्ही गॅसवरती ठेवून पण ह्याच्यामध्ये कुकिंग करू शकता. तर ह्याच्यामध्ये कुकिंग करणं खूप म्हणजे नॉर्मल आहे, जसं आपण कढईमध्ये, स्टीलच्या कढईत किंवा स्टीलच्या भांड्यात कुकिंग करतो, ॲज गुड ॲज that. फक्त गॅसवरती नाही, ह्याच्या खाली इलेक्ट्रिक कॉईल आहे आणि त्या कॉईलमुळे हे भांडं गरम होतं. हे तुम्ही डिशवॉशरमध्ये टाकू शकता, हाताने वॉश करू शकता. सो खूप सोपं आहे. आणि सेम राईस कुकरचं पण तसंच आहे, फक्त एकच गोष्ट आहे की राईस कुकरचं जे भांडं आहे ते ते स्टेनलेस स्टीलचं नाही आहे, ते नॉर्मल आपले नॉनस्टिक वगैरे कसं असतं तर त्या टाईपमध्ये ते भांडं आहे. आणि तेच एक रिझन होतं की मी इन्स्टंट पॉट विकत घेतला, नाहीतर मग राईस कुकरमध्ये पण सगळ्या गोष्टी होतातच. तर बऱ्याच जणांना थोडं कन्फ्युजनसुद्धा असतं आणि कोणाला कोणाला माहिती पण नसते, सो म्हणून मग स्पेशली शेअर केलं. तर व्हेरी इझी, गॅस पण तो, आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की एकदा तुम्ही लावलं की तुम्हाला परत बंद करायचं किंवा सारखं ढवळत बसायचं वगैरे ते काही नाही आहे. एकदा साईडला तुम्ही हे लावून टाकलं की साईड बाय साईड गोष्टी होत राहतात आणि बाकी इतर गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही गॅसवरती करू शकता. सो असं सोपं जातं थोडंसं, म्हणून मी ते यूज करते. सगळे हे जे डब्बे वगैरे आहेत ते मस्त आता खडखडीत एकदम वाळलेले आहेत आणि ऊन पण दिलं ह्याला, तर एकदम छान वाळलेत, आता ड्राय झालेले आहेत. आणि एवढ्या सगळ्या बरण्या आहेत त्या सगळ्या मला ह्याच्यामध्ये आता मी भरून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मला लेबलिंग पण करायचं आहे, पण पहिले मी म्हटलं की सगळ्या बरण्यांमध्ये एकसारखं भरून घेते, कुठल्या बरणीत काय व्यवस्थित मावतंय नाही ते सगळं बघते आणि मग त्यानंतर लेबलिंग करते फायनल गोष्ट. तर पहिल्यांदा तर असे दिसतात आपले डब्बे. मला वाटलेलं काम एकदम फास्ट होईल, पण ते ड्रायच झालं नव्हतं डब्बे, त्यामुळे फार वेळ लागला मला ऍक्च्युली. एक एक जसं जसं डब्बा होईल तसं तसं इथे वरती ठेवते मी.
डबे भरायला सुरुवात केली आणि मी म्हटलं की पहिल्यांदा ज्या सगळ्यात महत्त्वाच्या लागणाऱ्या वस्तू आहेत तर ते पदार्थ पहिले डब्यामध्ये भरून घेते. म्हणजेच पोहे, त्याच्यानंतर रवा हे आपल्याला वीकेंडला लागतंच, तर ते भरून घेतलं. ओट्स मला अगदी डेली बेसिसवरती लागतात, तर ओट्स भरून घेतले. आणि त्याचबरोबर मी भरपूर वेळा इडली सांबार घरी बनवते, म्हणजे इडलीचं पीठ जे आहे बॅटर, तर ते घरीच बनवते. तर त्यासाठी मला भरपूर वेळा इडली राईस लागतो. त्याच्याचबरोबर कधीकधी मी इडली रव्याच्या पण इडल्या करते. उडद डाळ ते पण लागतं मला नेहमी. सो ते सगळं एकत्र करून घेतलं. त्याचबरोबर काही पिठं आहेत जी मला भरपूर वेळा लागतात, म्हणजे कणिक वगैरे तर खूप मोठ्या भांड्यामध्ये मी ठेवते, म्हणजे खूप मोठ्या डब्यामध्ये ठेवते. पण जसं की भाकरीचं पीठ, त्यानंतर नाचणीचं पीठ, त्याच्यानंतर थालीपीठाची भाजणी, या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा मी भरून घेतल्या या डब्यांमध्ये, जेणेकरून एकदम इझिली ॲक्सेसेबल असल्या पाहिजेत आणि सगळं अगदी लगेच हाताशी आलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं हे सगळे डबे मी भरले. आणि प्रत्येकीच्या किचनमध्ये नेहमी लागणाऱ्या वस्तूंची लिस्ट अगदीच वेगळी असू शकते, म्हणजे सगळ्यांच्या घरी काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात. कोणाला इतर गोष्टी रोजच्या म्हणजे डेली बेसिसवरती लागत असतील, पण मला ज्या वस्तू डेली बेसिसवरती लागतात तर त्या मी ह्या डब्यांमध्ये भरून ठेवलेल्या आहेत.
मुलं घरी आलेली आहेत, चेतन सुद्धा घरी आले आणि मी सगळ्या म्हणजे जे कंटेनर्स आहेत ते ठेवून घेतलेले आहेत आणि आता मला लेबलिंग करायचं आहे. तर त्या कंटेनर सोबतच हे लेबल्स पण आले होते आणि हा मार्कर सुद्धा आलेला आहे. तर हा जो आहे ना तो चॉकबोर्ड मार्कर आहे आणि तर तुम्ही ह्याच्यावरती लिहू शकता आणि परत पुसू पण शकता. जर का तुम्ही पदार्थ चेंज केला बॉटलमधला तर तुम्ही दुसरं नाव लिहू शकता, म्हणजे that is good.
What's that name?
Maida,
What's this?
रवा, जसं तुम्ही पाहिलं की आपले सगळे डबे एकदम छान सेट झालेले आहेत, खूप सुंदर दिसतंय. मला जसं पाहिजे होतं सेम तसं. आणि भरपूरदा मी पिंटरेस्टवर वगैरे किचन ऑर्गनायझेशनचे पोस्ट वगैरे बघत असते, फोटोज, पिक्चर्स, व्हिडिओज पण अवेलेबल असतात तिथे, तर ते सगळे बघतच असते आणि आणि त्याच्यामधून खूप छान छान आयडियाज पण मिळतात आपल्याला. सो एकदम छान झालेलं आहे आणि लेबलिंग वगैरे एकदम मस्त दिसतंय. आता हे एकदम छान ऑर्गनाइज्ड असं दिसतंय. आजचा जो माझा टास्क होता तो कंप्लीट झालेला आहे. चहा केला आता साईड बाय साईड मी, आणि बाकी हे लेबलिंग वगैरे करता करता माझा चहा थंड होऊन गेला म्हणून मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेतला. पण येस, आजचा हा video ऑर्गनायझेशनचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि video जर का आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.